नमस्कार मित्रांनो, Raku आणि Anku या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सोमवार आहे. आम्ही थोडंसं बाहेर निघालो आहे. वज्रेश्वरी रोडला इथे एक नदी किनारा ढाबा म्हणून आहे, तिथे जायचं आहे आम्हाला. तर आता आम्ही वज्रेश्वरीला पोहोचले आहेत जवळजवळ. तर बघूया कसा आहे ढाबा. आणि आता समोर एक नदी आहे, तुम्हाला मी दाखवतो तिचा रस्ता.
तुम्ही तिकडे पण आम्ही.
हे इथे पण तानसा रिसॉर्ट आहे अंकिता आतमध्ये. बरंच काही काय झालं रे इकडे.
पाणी जास्त हे नाहीये, एकदम डीप नाहीये, कमरेपर्यंतच आहे.
नाही. आणि आपल्याला माहिती नाही डीप नाही.
ते काय
काय तर सर्वात आधी आपण जाणार आहोत प्रति शिर्डी, तिकडे जाऊन दर्शन घेऊ.
हा, तिथपर्यंत बंद ठेवलंय बरोबर. गो.
हा रोड ना
हा, हाच रोड आहे बरोबर.
सांभाळून जावं लागेल कसं.
2 मिनिट.
आपलं होतं मावशी, मावशी केस ओली नाहीत, मावशी केस ओली नाहीत.
हे काय शाळा?
हो.
केवढीशी ना बालवाडी.
ती बालवाडी, बालवाडी.
देवा परत असं बघ.
खडखड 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 होत चाललाय तो.
गाडीला. मित्रांनो, आता आपण प्रति शिर्डी इथे आलोय वज्रेश्वरीला.
आम्ही येऊन गेलोय. लेखा आली नव्हती, तिला बघायचं होतं.
पैसे पण नाही की काय?
हा, कदाचित
हो, अरे ते भोजनालय आहे. लोक येतात ना इथे जेवायला. भगवान शंकराची मोठी मूर्ती आहे इथे. चला मंदिरात जाऊया.
पूजा पण करायचं असेल तर घालू शकतो इथे आपण. लग्न पण करायचं असेल लेखा 11,000.
किती आहे?
मी तुम्हाला काय
हे.
आहे द्वारकामाई.
अरे जय, काय हे काय प्रकार आहे का? कुठे तरी? हं, तुला पण इकडनं.
मस्त वाटतं ना.
हम्म.
मम्मी बम पडला.
दम पडला.
बम.
हो.
बम बम पडला.
कोणाचा बम पडला?
बम पडला. हा, धूर, हा हा, धूर आहे ना, धूर.
हाच आहे ना?
नाहीये.
रस्ताच आहे.
त्यांना बसूया ना पोरांना.
काय नाही तिथे.
मोबाईल जाऊन बसवलं की बसू. नेटवर्क आहे ना?
तर मित्रांनो, आम्ही आलो आहे नदी किनारा ढाबा.
ए, जवळ जायचं नाही.
ते नदी आहे, तुम्हाला मी दाखवतो.
पूर्ण बघायला. इथे या लास्टला बसा तुम्ही.
काहीतरी इकडे आहे.
बस बस मम्मा, मोबाईल.
काहीतरी इकडे आहे बोलतो.
हाय.
नदी किनारा ढाबा.
इथं बस.
व्हिडिओ नाही ना, फोन कर ना, व्हिडिओ कॉल कर. काय विचार?
घ्या, काय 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 बोलाय सांगा.
मच्छी वेज का नॉनव्हेज?
Non veg. हा.
मच्छी, वाव आहे, सुरमई.
थाळी आहे की?
थाली चिकन आहे.
अजून काय? थाळी कशी आहे?
आणि मच्छी.
हा.
मच्छी 40 आहे.
सुरमई थाळी.
हा, सुरमई. वाव वाव.
वाव आणि सुरमई आहे. थाळी मागवायची की
तूच काय खाणार? चिकन खाणार आहे की काय खाणार आहे?
चिकन पण आहे.
फिश.
चिकन थाळी कशी आहे? चिकन थाळी.
चिकन थाळी थाळी 150 रुपये.
एक सुरमई मागव आणि एक चिकन मागव.
एक काम करा, एक सुरमई थाळी मागवा.
मी पण तेच केलं, एक चिकन आणि एक सुरमई मागव.
हा, आणि चिकन मागवा.
दोन चिकन थाळी.
हा, दोन दोन मागवा. मी पण आहे, मी विसरलो.
दोन चिकन थाळी. तू पण सुरमई थाळी ना? तू पण सुरमई थाळी. थाळीमध्ये फ्राय नाही ना?
मला चिकन.
सुरमई थाळीमध्ये फ्राय नाही ना?
हाँ,
फ्रायचे रेट अलग आहेत. फ्राय तर पाहिजे असेल तर फ्राय.
सुरमई थाळीमध्ये फ्राय पण येतो ना?
वज्रेश्वरी हम लोग वो प्रति शिरडी भी जाकर आए.
माहिती नाही मला, बघायला पाहिजे. आता ते रस्सा सांगितलं ग्रेव्ही टाईप.
प्रति शिर्डी के पहले ही है ये.
ए, सुरमई थाळीमध्ये फ्राय पण येणार ना? फ्राय पण येतं ना?
सुरमई फ्राई येईल ना?
मित्रांनो, हा ढाब्यावरती आपण आलेलो आहे. इकडे खूप मस्त आहे वातावरण. बाजूला नदी आहे, नदीच्या बाजूलाच आम्ही बसलो आहे आणि हे झोपडी टाईप असं बनवलंय बसायला छानपैकी. आता आम्ही जेवणाची ऑर्डर दिली आहे तिकडे. बघूया आता काय ते जेवण कसं आहे. जेवण चांगलंच असेल, कारण हा गावचा एरिया आहे आणि खूप शांत आहे आणि बरं वाटलं मला, तर खूप आवडलं. तर तुम्ही कधी आलात तर ह्या बाजूला या. तुम्हाला शांत ठिकाणी यायला वाटत असेल की यावंच वाटत असेल तर तुम्ही येऊ शकता. त्याच्या मागे त्यांचे रूम्स पण आहेत. नाईट स्टेसाठी सुद्धा इथे येऊ शकता आणि इथे बसून एक तुम्ही तुमची पार्टी एन्जॉय करू शकता. मागे जे रूम आहे ते पूर्ण AC आहेत सगळे. आता आपण बघूया, जेवणाची ऑर्डर केले, जेवण येईल तोपर्यंत.
चिकन आहे ना हे? जय ग.
चिकन.
आरुष.
चिकन थाली. अरे, चिकन किती?
काय?
नीट घे, नीट घे.
रसाच आहे तो.
मम्मा बाजू.
देते ना, येऊ दे अजून.
काकी, अजून एक चिकन थाळी सांगा.
ही कुठली? हे काय आहे?
फिश थाळी.
फिश आहे.
फिश आहे. फिश भाकरी.
सुरमई.
हां,
चला, अजून फिश फ्राय यायची आहे. भाकरी.
चिकन फ्राय आहे.
हा, चालेल.
चिकन नाही, मच्छी फ्राय आहे.
मच्छी आहे.
फिश फ्राय.
मच्छी.
हा.
कुठली मच्छी? सुरमई.
सुरमई आहे.
चांगली पीस आहेत.
फिश आहे, फिश.
इकडे उतरायला पण आहे बा, इथूनच आहे.
हो, तिथून.
शिड्या पण इथेच आहेत बाजूला.
नाही, बाजूला बाजूला काहीतरी बनवलंय, तिथूनच आहे.
आणि त्या साईडला स्मशान आहे आणि या साईडला उतरायला आहे.
तर मित्रांनो, आता आमचं इथून जेवण झालेलं आहे आणि आम्ही आता निघतो इथून. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ऐक.
तोपर्यंत बाय.